जो एक रूम होता आमचा, रूम नंबर पण मी नाही सांगणार, म्हणजे डिस्क्लोज नाही करणार. त्या रूममध्ये पण ना म्हणजे मुलं रडायचा आवाज यायचा, म्हणजे ते ॲक्टिव्हिटी असं व्हायचं. मुलं कधी रडायचा, नाहीतर कधी कधी गेस्टच रात्री उठून रिसेप्शनमध्ये येऊन बसायचा आमच्यासारखी. तेच गेस्ट, ते रूमचा गेस्ट होता जो म्हणजे दुसरा.
अच्छा, ज्या ज्या त्या रूम मध्ये अगर तुम्ही कुठला गेस्ट म्हणजे ठेवला तर त्या रूम मधला गेस्ट येऊन तुमच्या रिसेप्शन वरती बसायचा.
हा हा कधी कधी असं म्हणजे गेस्ट येऊन ना बसायचे आमच्या तेच रूमचे पण.
अच्छा, त्याच रूमचे?
हा.
ज्या रूम मधून लहान मुलांचा आवाज येतो.
हा, म्हणजे तो गेस्ट येऊन बसायचा. म्हणजे कमसे कम असं नाही की चला 5 मिनिटं आला, बोलला आणि गेला, असं नाही. यायचा तर एक कमसे कम एक दीड तास तरी बसायचा, 1.5-2 तास. आणि आमचं ते नॉर्मली आमचं ते असं बोलायचं, तुम्ही कुठे राहतात, काय.
पण त्या गेस्टला कधी त्रास नाही झाला त्या रूम मध्ये राहणाऱ्या guest?
गेस्टला त्रास कधी झाला पण ते असं झाला पण असेल तरी ते गेस्टने आम्हाला कधी सांगितलं नाही सगळं गोष्ट.
तुम्हाला सांगितलं नाही.
हा, तर पण गेस्ट येऊन बसायचे ते रूमचे. असं म्हणजे मोस्टली गेस्ट लोक येऊन ना रात्री कधी कधी बसायचे आणि आमच्या बरोबर एक एक दीड तास बोलायचे की तुम्ही कुठे राहतात, काय, असं म्हणजे नॉर्मल.
इन्फॉर्मेशन.
हा, नॉर्मल गोष्ट आमची व्हायची असं. ते एक दिवस काय झालं, एक महाराष्ट्रीयन गेस्ट होते, ते आले. ते वयस्कर होते म्हातारे काका. ते आले आणि मी त्यांचं चेक इन केलं नाईटला आणि नाईटला चेक इन केलं. चेक इन करता करता ते